प्रचार रॅलीच्या समारोप प्रसंगी बोलताना नारायण कुचे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील उमेदवार बबलू चौधरी यांचे नाव न घेता त्यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली. नारायण कुचे म्हणाले, हनुमान मंदिराची जागा असेल, कब्रस्तानची जागा असेल, या शरद पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी या जागा आपल्या नावावर करून घेतलेल्या आहेत. जालना बस स्टँडची जागा आणि पासी समाजाचे कार्यालय हे सुद्धा त्यांनी आपल्या नावावर करून घेतलेले आहे. दहशत, दबंगिरी, गुंडगिरी करणाऱ्याला निवडून देणार की दहा वर्षांपासून विकास करणाऱ्याला, असे आवाहनही त्यांनी शेवटी जनतेला बोलताना केले. नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर सेवन मध्ये मी सचिन माहौर आपले हार्दिक स्वागत करतो. लाडक्या बहिणींना वाढीव मानधन तर देणारच, पण त्यासोबतच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी सुद्धा महायुतीचे सरकार आल्यानंतर करणारच, असा विश्वास नारायण कुचे यांनी व्यक्त केला. अंबड शहराच्या एम I D C साठी जायकवाडीचे पाणी आणून या ठिकाणी औद्योगिक वसाहत निर्माण करण्याचं वचन आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षीने देत आहोत, असेही नारायण कुचे यावेळी म्हणाले. अंबड येथील पाचोड रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ प्रचार रॅलीला संबोधित करताना ते बोलत होते. आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अंबड आणि बदनापूर या दोन्ही शहरात आमदार नारायण कुचे यांच्या भव्य समारोप रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचार रॅलीला नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला. या प्रचार रॅलीचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या प्रचार रॅलीत मोठ्या प्रमाणावर महिलांची म्हणजेच लाडक्या बहिणींची उपस्थिती दिसून आली. मतदारसंघातील प्रत्येक गावात नारायण कुचे यांच्या कॉर्नर सभांनाही मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाले असल्याचे बोलले जात आहे. त्यातच वडील आसुरासह अनेक गावातील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटातील कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केल्यामुळे विरोधकांच्या पायाखालील वाळू आता सरकू लागली आहे.
एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचा मनापासून आभार मानतो. मी माझ्या लाडकी बहीण असेल, माझा भाऊ असेल, त्यांना नम्रपणे विनंती करतो, या महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणीसाठी साडेसात हजार रुपये तुमच्या खात्यात टाकले. दर महिन्याला दीड हजार केले, मी या दीड हजारचा तीन हजार केल्याशिवाय थांबणार नाही. लाडक्या बहिणीला विनंती आहे, लाडक्या भावाला विनंती आहे की आपण काबाड कष्ट करणाऱ्या शेतकरी बांधवांचा सुद्धा कर्जमाफी पूर्णपणे करणार आहे. या अंबड शहराच्या सर्व विकासासाठी नम्रपणे विनंती करतो, जायकवाडीचं पाणी आणण्याची जबाबदारी सुद्धा नारायण कुचेचीच आहे. ती जबाबदारी येणाऱ्या पाच वर्षात सुरू केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. अंबड शहराला एक एम I D C आणून चांगला उद्योग उभा करण्याचं काम सुद्धा आपल्याला करायचंय. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आपल्याला सांगतो, हा छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा बसविताना माझ्यासारखे चौवेचाळीस मावळे जेलात गेले, पण आधी मागं हटलो नाही. संतोषांना तुम्ही सुद्धा होते. म्हणून म्हणून मी नम्रपणे विनंती करतो, मी नम्रपणे विनंती करतो, या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणण्यासाठी माझ्या लाडक्या बहिणीला विनंती करतो, भावाला विनंती करतो, या काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांनी तुम्ही जो उमेदवार आहे त्याचा बघा, तुम्ही त्याला हनुमान मंदिराची जागा त्यांना नावावर करून घेतली, दुकान बोर्ड कब्रस्तानची जमीन सुद्धा त्यांनी स्वतःच्या नावावर करून घेतली, गुंड बस स्टँडची, जालना बस स्टँडची जागा सुद्धा स्वतःच्या नावावर करून घेतली, समर्थ समाजाच्या त्या पारशी समाजाची सुद्धा जमीन प्लॉट सगळे ताब्यात घेण्याचं काम या राष्ट्रवादी युतीचे उमेदवार आहे त्यांनी करून घेतले. एक गोष्ट ध्यानात ठेवा, गुंडगिरी करणाऱ्या इथं दहा वर्ष झाले, दोन हजार चौदाला हे तुम्ही आशीर्वाद दिला, दोन हजार एकोणावीसलाही मला आशीर्वाद दिला, मला आज पुन्हा दोन हजार चोवीस ला तुम्हाला मला आशीर्वाद देऊन पुन्हा मला विजयी करायचंय. विजय करणार होता, घरी सगळ्याला सांगणार होता, कोणाचं ऐकू नका. एक गोष्ट, एवढी मोठी रॅली निघली, अरे विरोधी वाल्याचं डिपॉझिट सुद्धा जप्त केल्याशिवाय तुम्ही थांबवू नका.